घरोघरीच्या सर्व उद्योग लक्ष्मींना नमस्कार, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. मी सुनील शिराळकर, Mahila Udyog Vardhini या संकल्पनेचा प्रणेता आणि घरोघरी उद्योग उद्योगदीप प्रज्वलित करून दहा हजार यशस्वी उद्योग उद्योगिनी घडविण्याचा ध्यास घेतलेला एक ध्येयवेडा आपणा सर्वांना आपणा सर्वांचा या लाईव्ह सेशनमध्ये स्वागत करतोय. नुकतीच आठ मार्चला महिला उद्योग वर्धिनीचे वा ला च्या वाटचालीला सात वर्ष पूर्ण झाली आणि त्या दरम्यान गेली वर्षे दीड वर्षाच्या अभियानाची आपण तयारी करत होतो. ते पंचवार्षिक उद्योजकता विकास अभियान आपण या गुढीपाडव्याच्या सुमुहूर्तावर त्याचा श्रीगणेशा करत आहोत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये दहा हजार यशस्वी आणि आदर्श उद्योगिनी घडवून महिला उद्योग विश्वाला एक नवं परिमाण मिळवून देण्याचं काम महिला उद्योगवर्धिनीने हाती घेतलेले आहे. आणि त्या अनुषंगानंच त्याच्या ज्या रचना आपण करतोय आणि ह्याच्यामध्ये शहरी भागासह ग्रामीण भागातील उद्योगप्रिय भगिनींना त्याच्यामध्ये कसं सामील करून घेता येईल आणि सोप्यात सोप्या पद्धतीने कसं जाईल याचे सतत चर्चात्मक नियोजन सुरू असतात. आणि त्या दृष्टीनंच आपण तीन सेक्टर निश्चित केलेली आहेत. त्याच्यामध्ये मार्केटमध्ये ज्याला सतत मागणी असते अशी ती तीन सेक्टर्स आहेत. त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ निर्मिती की जे ह्याला प्रचंड स्कोप आहे आणि प्रत्येक भगिनीला स्वतःचं किचन हेच उत्पादन केंद्र बनवता येतं. दुसरे जे आहे ते शिलाई उद्योग, अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या ज्या तीन मूलभूत गरजा आहेत त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ ह्या मूलभूत गरजेमधला पहिला आला. त्याच्यामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो. वस्त्र, वस्त्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर व्यवसाय संधी आहेत घरगुती भगिनींनासुद्धा. आणि निवारा किंवा आता मग पूजा साहित्य, हे सगळं करताना या आपल्या प्रत्येक गोष्टीमागं ईश्वराचं अधिष्ठान असतं आणि त्या ईश्वराची कृपा किंवा ईश्वराची इच्छा असल्याशिवाय आपलं पाऊलही पुढे पडत नाही. आपल्या आपण कितीही म्हटलो की मी करतो, माझं म मला करायचं आहे, तरी आपलं पाऊल एक पाऊल पुढे टाकायचं की नाही की तिथंच थांबवायचं, कुठ कुठली गोष्ट कधी घडवायची ह्या आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी ह्या एक नियतीनं अगोदर ठरवून ठेवलेल्या आहेत आणि त्या नियतीच्या नियोजनाप्रमाणेच आपल्या जीवनाची वाटचाल ही होत असते आणि घडत असते. आणि त्या त्याच्या अनुषंगाने आपण पूजा साहित्य हा एक विषय किंवा सेक्टर निश्चित करून या तीन सेक्टरमधून बहुतांशी उद्योगिनींना सामील करून घेऊन त्यांना यशस्वीतेकडे नेण्याचं, अगदी प्रशिक्षणासहित मार्केटिंग सपोर्ट सगळं न नियोजन करून यश नेण्याचं नियोजन हे ह्या पंचवार्षिक उद्योजकता विकास अभियानात केलेले आहे. त्याच्याबरोबर अनुषंगानं त्या रिलेटेड येतील त्या अनेक उद्योग संधींचं मा प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि संधी आपण महिल महिलांना उपलब्ध करून देणार आहोत. आजच्या ह्या विशेष सेशनमध्ये, या लाईव्हमध्ये मी स्पे प्राधान्यानं काल जे पूजा साहित्य, त्याच्यानंतर पूजा साहित्याच्या अंतर्गत जे आपण गेल्या दोन महिन्यापूर्वी एक ज जपमाळाचा प्रोजेक्ट जाहीर केला होता, काही कारणानं तो लांबला, त्याला एक विशेष स्वरूप देऊन, म्हणजे तो प्रोजेक्ट जाहीर केला होता तो एका बाहेरच्या संस्थेच्या माध्यमातून, पण काही व्यावसायिक याच्यामध्ये कंडिशन्समध्ये तो अडकून राहिला आणि आता त्याच पूजा जपमाळा प्रोजेक्टला एक नवं रूप देऊन, नवं परिमाण देऊन आम्ही त्या भगिनींसाठी तो सादर करतोय. आता जपमाळाबरोबरच आपल्याला विविध प्रकारच्या मोत्यांच्या माळा, त्याच्यानंतर डेकोरेटिव्ह फुलांच्या माळा, लटकन, तोरणं, वेगवेगळ्या प्रकारचे देवतांची लॉकेट्स, अशा प्रकारे अनुषंगिक आणि त्याच्याबरोबर आर्टिफिशियल ज्वेलरीमधलं ज्या महिला विविध प्रकारचे गळ्यातल्या माळा हे करतात, हे तयार करण्याचं काम आपण ह्या जपमाळा उद्योगाअंतर्गत सुरू करतो आहोत, देणार आहोत. ज्या भगिनींनी पूर्वीच या जपमाळाच्या प्रोजेक्टसाठी टोकन रक्कम भरून नोंदणी केलेली आहे त्यांना ह्याच्यामध्ये या प्रोजेक्टमध्ये आपण सामील करून घेतोच आहोत. त्याच्याबरोबर ज्या भगिनींना नवीन याच्यामध्ये प्रवेश करायचा आहे त्यांना पण आज आणि उद्या आज संधी आहे, कारण ह्या प्रोजेक्टला आपण आता वेगानं सुरुवात करतोय आणि प्रत्येक प्रोजेक्टमध्ये मर्यादित प्रमाणावरच आपण संधी देणार आहोत. तर ह्या जसं जाहीर केलं होतं तशा जपमाळा एक लाख जपमाळांचं काम मिळवा. आता इथं आपण एक लाख माळांचं काम मिळवा असं दिलेलं. त्या एक लाख माळांमध्ये मग त्या जपमाळा असतील, मोत्यांच्या माळा असतील, गळ्यातली लॉकेट्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतील, लटकन असतील, तोरण असतील, असं एक लाख उत्पादनं तयार करण्याचं काम ह्याच्यामध्ये बिझनेस असोसिएट म्हणून आलेल्या प्रत्येक भगिनीला हे मिळणार आहे.
हे काम जशा ऑर्डर बुक होतील तशा लॉटनं दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं उत्पादन तयार झालं आणि विकलं गेलं नाही अशा प्रकारची कुठलीच अडचण आपल्या इथून पुढच्या कुठल्याच प्रोजेक्टला येणार नाही आहे. त्याच्यामुळं विक्रीच्या बाबतीत आणि रे त्याच्यामधल्या उत्पन्नाच्या बाबतीत प्रत्येकीनं निश्चिंत राहावं. तर जपमाळा तयार करण्याचं एक लाख तयार माळा तयार करण्याचं काम हे ॲग्रीमेंट दिले जाणार आहे, त्याचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि मार्केटिंग सपोर्ट पाच वर्षे पूर्णपणे दिला जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो सेक्टर आपण घेतलेला आहे पूजा साहित्य, त्याचबरोबर पूजा साहित्यामध्ये जे ब बिझनेस असोसिएट म्हणून ज्या भगिनी जपमाळासाठी सामील होतील त्यांनाच पूजा साहित्याचे इतर व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये पुढे जाऊन सहभागी सहभागाची संधी मिळणार आहे. त्याच्यामध्ये वाती तयार करणे, वाती पॅकिंग आहे, अगरबत्ती धूप तयार करणे पॅकिंग आहे, कापूर आहे, अनुषंगिक अनेक गोष्टी की ज्या पूजा साहित्याशी रिलेटेड आहेत त्याच्यामध्ये त्यांना सहभागाची संधीही पुढे जाऊन मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो याच्यामधला उद्योगाचा सेक्टर आहे, उद्योगाचं आपण दुसरी जी निवड केलेली आहे ती आहे शिलाई उद्योग. ह्या शिलाई उद्योगांतर्गत सुरुवातीला आपण कापडी पिशव्या वापरा आणि पर्यावरण वाचवा ह्या अभियानांतर्गत खरं तर हे काम आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू करणार होतो. काही तत्कालिक अनुषंगिक व्यावसायिक अडथळ्यांमुळे आपल्याला तो वेळ लागलेला आहे, पण देर से भरे लेकिन दुरुस्त आहे असं जे म्हटलं, देर से आहे लेकिन दुरुस्त आहे असं जे म्हटलं जातं त्याप्रमाणे आत्ता आपल्याला ह्या अभियानासाठी एका वेगळ्या संकल्पनेची, एका थीमची, काही संस्थांची मदत किंवा सपोर्ट मिळतोय. दोन हजार पंचवीस हे वर्ष जागतिक सं रा राष्ट्रसंघटनेनं म्हणजे युएननं, युनायटेड नेशन्सनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जाहीर केलं आहे आणि भारत ह्या सहकार वर्षाचा यजमान देश आहे. त्या अनुषंगानं ह्या वर्षामध्ये सहकाराच्या प्रमोशनसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या थीम्स, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे समारंभ वर्षभर होत राहणार आहेत आणि त्या अनुषंगानं प्रत्येक सहकारी संस्थेला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी उपक्रम राबवायचे. त्या अनुषंगानं अशा काही मान्यवर संस्थांच्या मदतीनं आपण हे कापडी पिशव्याचं अभियान हाती घेतोय आणि त्या अनुषंगानं त्या त्या संस्थांच्या माध्यमातून एकीकडे पर्यावरणाचा कापडी पिशव्या पर्यावरणाचा संदेश देऊन दुसरीकडे सहकाराचा संदेश देऊन ह्या कापडी पिशव्या आपल्याला तयार करून द्यायच्यात त्या त्या संस्थांच्या ऑर्डरप्रमाणे. आणि हे कामसुद्धा मागणीप्रमाणे पुरवठा असा आपण देणार आहोत. प्र शिलाई कामासाठी सामील होणाऱ्या प्रत्येक भगिनीला एक लाख पिशव्या तयार करण्याचं काम हे निश्चित मिळणार आहे. त्याच्यातून किमान त्यांना त्या एक लाख पिशव्यांच्या माध्यमातून पाच ते सहा लाख रुपयाचं उत्पन्न हे त्यांच्या हाती येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. सिस्टीम कशी राबवण्यासाठी स्वतंत्ररित्या आपण ॲग्रीमेंटच्या वेळेस त्याच्यावर मुक्तपणे संवाद साधणार आहोत, माहिती देणार आहोत. तसंच जपमाळाच्या संदर्भात सुद्धा ॲग्रीमेंटच्या वेळेस पूर्ण डिटेल्स माहिती ही दिली जाणार आहे. त्याच्यानंतर शिलाई उद्योगांतर्गत जे कोणी बिझनेस असोसिएट होईल त्यांना पुढे जाऊन परकर, गाऊन निर्मिती आणि तदनुषंगिक शिलाई कामाच्या अंतर्गत ज्या येणाऱ्या विविध संधी त्याच्यामध्ये पण सहभागाची संधी पुढे जाऊन मिळणार आहे. आत्ता आपण कापडी पिशव्यांच्याच माध्यमातून त्यांना इथे सहभागी करून घेणार आहोत आणि हे काम पाडव्यानंतर लगेच सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला वाट बघावी लागणार नाही कुठल्याच गोष्टीला, ना जपमाळाच्या ना कापडी पिशव्यांच्या. त्याच्याबरोबर तिसरा जो उद्योग काल आपण बघितला खाद्य निर्मिती, मग तीन तिन्ही क्षेत्रातल्या एका एका विषयाला आपण सुरुवात करतोय. त्याच्या अंतर्गत शेंगदाणा लाडू, शेंगदाणा चिक्की आणि राजगिरा लाडू निर्मिती, की ज्याला फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतभर प्रचंड मार्केट आहे. आणि हा व्यवसाय अगदी कुठल्याही भगिनीला, शहरातल्या, खेड्यातल्या, अगदी दुर्गम खेड्यातल्या भगिनीला सुद्धा, म्हणजे ग्रामीण भागातल्या छोट्या गावातल्या भगिनीला सुद्धा सहजासहजी करता येण्यासारखं आहे. त्याच्या पूर्णपणे व्यावसायिक प्रशिक्षणाची सोय महिला उद्योगवर्धिनीमार्फत या पंचवार्षिक अभियानाच्या अनुषंगातून केली जाते आणि प्रत्येक भगिनीला सुरुवातीच्या टप्प्यात पाच टन चिक्की त्यांच्याकडून, चिक्की किंवा लाडू असतील किंवा राजगिरा लाडू असतील, पाच टन निर्मिती करून घेण्याचं उद्दिष्ट दिलं जात आहे. हे सुद्धा ॲज पर ऑर्डर राहणार आहे. आपल्याला आता असं करायचंच नाही की आपण माल तयार करून ठेवला आणि तो पडून राहिला आहे, तर बाहेरून ऑर्डर्स बुक होतील आणि त्याप्रमाणे प्रत्येकाला लॉटनं त्या बाबा पाच टनापैकी तुम्ही आम्हाला एक ह्यावेळेस पाचशे किलो चिक्की बनवून द्या किंवा पाचशे किलो लाडू बनवून द्या, अशा प्रकारच्या त्या ऑर्डर्स दिल्या जातील आणि त्या तसं नियोजन केलं जाणार आहे. आणि ह्याच माध्यमातून पुढे जाऊन म्हणजे जे कोणी खाद्य निर्मितीमध्ये बिझनेस असोसिएट होणार त्यांना त्या खाद्य निर्मिती क्षेत्रातल्या इतर संधींमध्ये पुढे जाऊन सामावून घेतलं जाणार आहे. त्याच्यामध्ये खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर स्कोप आहे. खाद्यपदार्थ निर्मितीमधल्या यांना प्रशिक्षण आणि त्याच्याबरोबर त्यासाठी लागणारं food licence, F S S I certificate हे सगळं ह्या अभियानांतर्गत उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
एका एका उद्योगाच्या प्रशिक्षणासाठीच फक्त, म्हणजे काल मी चिक्की प्रशिक्षणा चिक्की आणि शेंगदाणे प्रशिक्षणाची एक पोस्ट टाकलेली आहे, त्या एका प्रशिक्षणासाठी तीन तासाची फी तीन हजार रुपये आहे, म्हणजे जे आकारली जाते मार्केटची ते सांगितलं. येथे तुम्हाला आम्ही जे काय बिझनेस असोसिएटसाठीचं सहभाग शुल्क हे केलेलं आहे ते पाच वर्षासाठी, आणि पाच वर्षामध्ये तुम्हाला जेवढे काही उद्योग आपण आणणार आहोत त्या सगळ्याचं प्रशिक्षण मिळणार आहे. त्यासाठी वेगळी फी, वेगळं प्रशिक्षण शुल्क तुम्हाला भरावं लागणार नाही. जरा ह्या गोष्टींचं व्हॅल्युएशन करा आणि मग ठरवा की आपल्याला आपल्यासमोर किती सुंदरपणे सुवर्ण संधी, खऱ्या अर्थानं सुवर्ण संधी समोर येऊन टाकलेली आहे. आणि तुम्हाला ज्या सुरुवातीला आम्ही हे देतोय की पाच टन चिक्की, ही पाच टन चिक्कीचं मार्केट तुमच्यासाठी केलं जाणार आहे, म्हणजे जाणार आहे. आणि ते पाच टन चिक्की किंवा लाडूचं मार्केट करताना तुम्हाला ते मार्केट दाखवून दिलं जाणार आहे की जेणेकरून तुम्हालाही मार्केटची माहिती व्हावी. त्याच्याबरोबर एक लाख पिशव्या, तर एक लाख पिशव्या तुमच्या हे विकून दिल्या जाणार आहेत आणि तुम्हाला मार्केट ओपन करून दिलं जाणार आहे. एक लाख माळा ह्या विकून दिल्या जाणार आहेत आणि तुम्हाला मार्केट ओपन करून दिलं जाणार आहे. तुम्हाला कुठल्याही गोष्टी अशा लपवून, कारण आम्हाला तुम्हाला यशस्वी उद्योगिनी घडवायचं आहे. तुम्ही स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभ्या राहायला पाहिजेत आणि तुम्ही इतरांना प्रकाशदीप झाला पाहिजेत, म्हणून हे अभियान आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला माल तयार करायचा, स्टॉकमध्ये ठेवायचा, नंतर विकायचा, अशा इथून पुढचे कुठलेच प्रोजेक्ट तशा नसणार आहेत. आधी आपल्याकडे ऑर्डर बुक असतील आणि मग आपण मग त्या कमी जास्त प्रमाणात येतील. कदाचित काही संस्थांची ऑर्डर ही हजार पिशव्यांची असेल तर काही संस्था म्हणतील मोठ्या मोठ्या बँकांसारखे आम्हाला एक लाख पिशवी पाहिजे. त्या त्यावेळेस तशा तशा प्रकारे आपण ते डिस्ट्रीब्यूट करून काम देणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या अभियानाची वेगळ्या प्रकारे सुरुवात होते आणि त्याच्याबरोबर ह्या तिन्ही क्षेत्रापैकी कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे पूजा साहित्यामध्ये बिझनेस असोसिएट व्हायचं असेल तरी तुम्हाला बारा हजार रुप साडेबारा हजार रुपये हे सहभाग शुल्क आहे पाच वर्षासाठी एकत्र. त्याच्यामध्ये पाच वर्षात तुम्हाला ट्रेनिंग बिनिंग सगळ्या विषया व्यवसायाचं हे सगळं फ्री ऑफ म्हणजे त्या साडेबारा हजारामध्ये मिळणार आहे. ॲग्रीमेंट होणार आहे पाच वर्षाचं आपलं. आणि तुम्हाला जे काही सांगितलं जातं की एक लाख पिशव्याचं काम, तर ते एक लाख पिशव्याचं काम किंवा एक लाख माळांचं काम, ते ह्या सगळ्याचे उल्लेख त्याच्यात राहणार आहेत. पाच टन लाडू तयार करण्याचं काम ह्याचे उल्लेख त्याच्यामध्ये राहणार आहेत.
आणि ह्या माध्यमातून यशस्वी उद्योगिनी घडवण्याच्या मा दिशेने आम्ही पहिलं पाऊल टाकतोय. जेवढ्या भगिनी ह्या पहिल्या टप्प्यामध्ये सामील होतील त्या पुढच्या सहा महिन्यामध्येच स्वयंप्रेरित उद्योजिका घडलेल्या असतील. पहिले तीन महिने आपल्याला प्रशिक्षित कालावधी, ज्याला आपण ट्रेनिंग पिरियड म्हणतो, अशा स्वरूपात हे करायचा. त्याच्यानंतरचे तीन महिने हे तुम्हाला स प्रकाशित होण्यासाठी पुरेसे झाले. सहा महिन्यामध्येच तुम्हाला तुम एक वेगळं तुमची ओळख ही जगासमोर येणार आहे. आणि त्याच्यानंतरच्या साडेचार वर्षात, म्हणजे आपण पाच वर्षात, साडेचार वर्षात तुम्ही स्वतःसाठी तर गुरु होणारच आहात, पण इतरांसाठी सुद्धा मार्गदर्शक होणार आहात. तर जेवढ्या भगिनींना याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्या पूजा साहित्यासाठी आपण साडेबारा हजार रुपये एक रकमी शुल्क ठेवतोय, ही नॉन रिफंडेबल फी आहे. शिलाई उद्योगासाठी साडेबारा हजार नॉन नॉन रिफंडेबल फी आहे आणि खाद्य निर्मिती उद्योगासाठी साडेबारा हजार रुपये फी ठेवतोय, नॉन रिफंडेबल आहे पाच वर्षासाठी. ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲग्रीमेंट, वेगवेगळ्या प्र उद्योगांचं प्रशिक्षण, मार्केटिंग सपोर्ट, टीमवर्कनं काम करण्यासाठी कोऑर्डिनेटरची मदत, ह्या सगळ्या गोष्टींचा सपोर्ट मिळणार आहे. तर आणि त्याच्याबरोबर जे आपण गेले दोन दिवस हंड्रेड डे चॅलेंज कॉम्पिटिशनचा एक उल्लेख करतोय, बिझनेस असोसिएट म्हणून नोंदणी करणाऱ्या प्र प्रत्येक भगिनीला आज आज ह्याच्यापूर्वी केलेल्या आणि आज करणाऱ्या प्रत्येक भगिनीला ह्या कॉम्पिटिशनमध्ये प्रवेश हा पूर्णपणे मोफत मिळणार आहे. त्यासाठी त्यांना कुठलं वेगळं शुल्क भरावं लागणार नाही. मात्र आज नंतर ज्यांना त्या कॉम्पिटिशनमध्ये यायचं आहे त्यांना तीन हजार रुपये हे स्वतंत्र शुल्क आकारलं जाणार आहे. हंड्रेड डेज चॅलेंज कॉम्पिटिशनच्या माध्यमातून तुम्हा भगिनींना पहिल्या शंभर दिवसातच किमान एक लाख रुपये ते पाच लाख रुपयापर्यंत उत्पन्नाची संधी मिळणार आहे. आणि ह्याचं अगदी टेक्निकली व्यवस्थित प्रशिक्षण हे आपण ॲग्रीमेंटच्या वेळी प्रत्येक भगिनीला देणार आहोत. ॲग्रीमेंट प्रोसेस येणाऱ्या सोमवारपासून चोवीसपासून आम्ही पायाला चाकं लावतोय, भिंगरीसारखं महाराष्ट्र पिंजून काढणार आहोत परत एकदा. आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी जाऊन तिथे तिथेच त्या त्या जिल्ह्यातल्या भगिनींच्या ॲग्रीमेंट प्रक्रिया ह्या पूर्ण करून घेतल्या जाणार आहेत. कोणालाही लांब येणं अंतरावर प्रवे प्रवास करण्याची जी आम्ही तस्ती देत नाही आहोत. तर आपण आपाप तुमच्या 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 जिल्ह्यामध्येच आपण भेटणार आहोत आणि ॲग्रीमेंट प्रोसेस आणि ट्रेनिंग प्रक्रिया ह्या पूर्ण करून घेणार आहोत. तर फक्त मनात आला आणि काय सांगितलं असं नव्हे, तर गेले वीस वर्ष मार्केटमध्ये फिरून काय होऊ शकतात अंदाज घेऊन आणि त्याच्याबरोबर गेले सात वर्ष महिला उद्योगासाठी काय करता येईल याचा क्षणोक्षणी मंथन करून ह्या गोष्टी तयार झालेल्या आहेत. तुमच्यापर्यंत त्या सहज येत आहेत, पण त्याच्या पाठीमागं खूप मोठी विचार प्रक्रिया आहे, खूप मोठं योगदान आहे सगळ्याच गोष्टींचं आहे. सगळ्याच गोष्टींची आम्ही किंमत मोजलेली आहे. एवढं सगळं करून लोकांकडून टीका करणे सहन करण्याची, अपमानाची पण, आणि ते सगळं बाजूला ठेवून फक्त ध्येयाकडे, ध्येयवेडी माणसं ह्या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत, ध्येयाकडे वाटचाल करून सुरुवात करतोय. ज्यांना खरंच स्वतःला सिद्ध करायचंय त्यांना बिझनेस असोसिएट म्हणून सामील व्हा आणि hundred percent challenge hundred rate challenge कॉम्पिटिशनमधून भांडवल गोळा करा. स्वतःचं भांडवल टाकायची पण गरज भासणार नाही आहे. लाखभर रुपयाचं भांडवल तुमच्या हातात येईल आणि तेच भांडवल तुम्ही पूजा साहित्य, शिलाई उद्योग किंवा यासाठी वापरू शकाल. स्वतःच्या खिशातनं टाकण्याची वेळ पण येणार नाही आहे. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट संधी ही सायंटिफिकली याच्यावर मॅन मॅनेजमेंटच्या दृष्टीनं अनेक वेळा विचार करून तयार केलेली आहे. असं कुठं घडतं का हे अशा विचारात येणाऱ्या आणि टीकात्मक नकारात्मक भावनेने करणाऱ्यांनी एकतर स्वतःला स्वतःची विचार प्रक्रिया बदलावी, अन्यथा या प्रक्रियेपासून दूर राहावं. आणि ज्यांना खरंच काही घडवायचे, स्वतःला सिद्ध करायचे, त्यांनी लवकरात लवकर प्रवेश घ्यावा. याच्यामध्ये ज्या भगिनी स्वतः बिझनेस असोसिएट होणार आहेत त्यांनी जर रेफर केले बिझनेस असोसिएट, ओळखीच्या वगैरे भगिनी असतात हे, तर त्यांना जर संधी मिळवून दिली तर त्या तुम्ही जे रेफर करणार आहात त्या रेफर अंतर्गत तुम्हाला उत्पन्नाचे स्रोत हे कायमस्वरूपी ठेवले जाणार आहेत. म्हणजे त्या भगिनींच्या मार्फत जे उत्पादन होईल, समजा एखाद्या भगिनीनं शिलाई उद्योगामध्ये पाच जणींना रेफर केले, पाच जणींना सामील करून घेतलं, स्वतः तर ते आहे, स्वतः तिला एक लाख पिशव्यांचं काम मिळणारच आहे, पण पाच भगिनींना सामील करून घेतलंय आणि त्या प्रत्येकाला एक एक लाखाचा एक लाख पिशव्यांचं काम तर मिळणारच नाही, कारण ॲग्रीमेंटमध्ये आपण एक लाख पिशव्यांचं देणारच आहोत. तर एक लाख पिशव्यांचं जे काम मिळणार आहे तर त्या जिनं रेफर केले तिच्या तिचे स्वतः एक आणि ते पाच अशा तिचं काम हे सहा लाख पिशव्यांचं तिच्या अंडर होणार आहे आणि त्याचा विशेष लाभ त्या त्या भगिनीला वेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. हे सगळं आपण प्रशिक्षणाच्या वेळेस सांगणार आहोत की तुम्हाला रेफरच्या अंतर्गत काय कसा लाभ होईल. पण रेफर केलं तर समजा सुरु सुरुवातीला जे सांगितलं की तुम्हाला एक लाख पिशव्यातनं समजा पाच सहा लाख रुपये मिळतील आणि हेच जर रेफर केलं तर हेच उत्पन्न तुमचं बारा लाखावर पण जाऊ शकेल, म्हणजे तुम्ही जेवढं रेफर कराल त्याच्यावर अवलंबून आहे ते. तर आणि त्याच प्र पद्धतीनं पूजा साहित्य म्हणजे जपमाळा उद्योगासाठी तुम्ही रेफर करू शकताय आणि चिक्की लाडू निर्मितीसाठी सुद्धा रेफर करू शकताय. तर अशा प्रकारची ही संधी आहे. ह्याचे डिटेल्स हे पोस्टच्या स्वरूपात दिलेले आहेत. जास्तीत जास्त भगिनींनी आजच याच्यामध्ये सामील व्हावं, कारण आज रात्री फक्त ज्या भगिनींनी असोसिएट म्हणून नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठीच एक झूमवर ऑनलाईन माहिती सत्र आयोजित केलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढच्या वाटचालीची दिशा ही स्पष्ट केली जाणार आहे. तरी सर्व भगिनींना विनंती आहे की नकारात्मक विचारांच्या जाळ्यात न अडकता गुढीपाडवा फक्त आठ दहा दिवसावर येऊन ठेपलेला आहे. बिझनेस असोसिएट म्हणून सामील व्हा आणि ह्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एका नव्या व्यवसायाची गुढी उभारून स्वतःमध्ये एक नवं परिवर्तन आणण्यासाठी सज्ज राहा. प्रकाशदीप व्हा, प्रकाश वाट व्हा स्वतःसाठी आणि इतरांसाठी सुद्धा. आ ज्या कुणाला खरंच ग इच्छा आहे त्यांनी आजच्या आज, कारण आजच्या रात्री आज रात्रीच्या मीटिंगला फक्त त्यांनाच प्रवेश आहे ज्यांनी शुल्क भरलेलं आहे, त्यांनी आजच्या आज टोकन मनी भरून सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.